नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, नारळाचे सेवन आपण सर्वांनी कधी ना कधीतरी केलेले असतेच. याला आपण अनेक प्रकारे आपल्या आहारात समाविष्ट करतो. कधी नारळ पाणी तर कधी नारळाचे दूध तर कधी सुकं खोबरं अशा अनेक माध्यमातून नारळ खाल्ले जाते. नारळ जितके खाण्यासाठी चविष्ट लागतो तितकाच तो आरोग्यासाठी लाभदायक आहे. खूपच कमी लोकांना याविषयी माहिती आहे की नारळाचे सेवन केल्याने वजन देखील कमी होते. होय, हे केवळ हायड्रेशनसाठीच उपयुक्त नसून वजन कमी करण्यासाठी देखील मदत करते. यात अनेक प्रकारची आवश्यक पोषक तत्वे असतात. याशिवाय फॅटी ॲसिड्स देखील असतात. एवढंच नव्हे तर याने पचनशक्ती सुधारण्यासाठीही मदत होते, ज्यामुळे अतिरिक्त कॅलरी बर्न करणे आणि वजन कमी करणे सोपे होते. मित्रो, आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया वजन कमी करण्यात कशा प्रकारे नारळ उपयुक्त ठरू शकते त्याबद्दल. पचनशक्ती सुधारते. मित्रो, नारळाच्या सेवनाने पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. खरं तर नारळामध्ये मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, जे तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत करतात. जेव्हा तुमची पचनसंस्था सुरळीत काम करते तेव्हा तुमच्या शरीरातील कॅलरीज योग्य प्रमाणात बर्न होतात आणि त्यामुळे तुमचे वजन कमी होण्यासही मदत होते. डायजेस्टिव्ह हेल्थसाठी उपयुक्त. मित्रो, नारळाचे सेवन हे डायजेस्टिव्ह हेल्थसाठी खूप फायदेशीर आहे, कारण यात डायटरी फायबर भरपूर प्रमाणात असतात. योग्य प्रमाणात डाएट असल्यामुळे आपल्याला नारळ पाणी प्यायल्यानंतर खूप काळासाठी पोट भरलेले वाटू लागतं, ज्यामुळे सतत फूड क्रेविंग होत नाही आणि तुम्ही देखील अनहेल्दी पदार्थाचे कमी प्रमाणात सेवन करता. कॅलरी काउंटही योग्य प्रमाणात असल्यामुळे वजन कमी राहण्यास मदत होते. हेल्दी फॅट्स मिळतात. मित्रो, अनेक लोक असं मानतात की फॅट्सच्या सेवनाने वजन वाढतं, परंतु हेल्दी फॅट्स वजन कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. नारळाच्या तेलामध्ये मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स भरपूर प्रमाणात असतात. फॅट्स शरीरात लवकर शोषून घेतले जाते आणि फॅट्सच्या रूपात असलेले घटक ऊर्जेच्या रूपात शरीरात साठवले जातात. हार्मोनल हेल्थला सपोर्ट मिळतो. मित्रो, नारळाच्या सेवनाने हार्मोनल हेल्थलाही खूप सपोर्ट मिळतो. खरं तर नारळातून मिळणारे हेल्दी फॅट्स आपल्या शरीरातील हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी मदत करतात. जेव्हा शरीरातील हार्मोन्स बॅलन्स होतात तेव्हा वजन कमी करणे किंवा मॅनेज करणे खूप सोपे असते.
तर मित्र, ही होती नारळ वजन कमी करण्यासाठी कसे उपयुक्त आहे याबद्दल विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.